नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यात आता शाळेची घंटा एक एप्रिलपासून वाजणार आहे. एरवी तेरा जूनला भरणारी शाळा आता नव्या शैक्षणिक वर्षापासून एक एप्रिल भरवण्याचा निर्णय सुकाणू समितीने घेतला आहे. सी बी एस ई पॅटर्ननुसार हा अभ्यासक्रम आता राज्यात राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून तशी शिफारस राज्य सरकारकडे करण्यात आली. नव्या शैक्षणिक वर्षासोबतच काय नेमक्या तरतुदी आहेत, चला तर मग आपण पाहून घेऊयात. नव्या अभ्यासक्रमात कोणते बदल आहेत ते आपण जाणून घेऊया. तासिका आता पंचेचाळीस मिनिटांऐवजी पन्नास मिनिटांच्या असतील. सी बी एस ईप्रमाणेच राज्य मंडळाच्या अभ्यासक्रमात असेल. गणित आणि विज्ञान विषय सी बी एस ईप्रमाणेच असेल. दहावी बारावी बोर्ड परीक्षेची रचना बदलणार. वर्षातून दोनदा परीक्षा होणार. सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची दहा दिवस दप्तराविना शाळा असणार. विद्यार्थ्यांच्या आवडीच्या विषयात इंटर्नशिपची संधी होणार. विद्यार्थ्यांची घोकंपट्टी कमी करण्यासाठी रचनात्मक अध्ययन पद्धत होणार. कोर कमिटीनं राज्य अभ्यासक्रम आराखड्यात सुधारणा करत हे मोठं निर्णय जरी घेतले असले तरी शासन आदेशानंतरच त्यांची अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे सरकार एप्रिल मेच्या भर उन्हात विद्यार्थ्यांना शाळेत बोलावणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.